M I T A D T University Pune यांनी M I T School of Indian Service Civil Services या संस्थेची स्थापना दोन हजार एकवीसमध्ये केली. महाराष्ट्रातील विद्यार्थी प्रशासनात जावेत आणि यासाठी पदवीमध्येच यू पी एस सीचा अभ्यासक्रम आम्ही त्याच्यात समाविष्ट केला आहे. बी ए ॲडमिनिस्ट्रेशन हा तीन वर्षाचा कोर्स व एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा दोन वर्षाचा कोर्स असून त्याची फीस एक लाख दहा हजार प्रतिवर्ष आहे. त्यासोबतच स्कॉलरशिपसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना देत आहोत. स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अव्वल क्रमांक मिळवलेला तीन विद्यार्थ्यांना कुठलीही फीस न घेता आम्ही त्यांना स्कॉलरशिप देतो आणि तिथेच राहण्याची व्यवस्था आहे. राहण्याची व्यवस्था एक लाख पन्नास हजारमध्ये हॉस्टेलमध्ये दोन टाईमचा नाश्ता, दोन टाईमचं जेवण आणि राहण्याची सोय आम्ही केली आहे. हा कोर्स जेव्हा चालू केला तेव्हा डॉक्टर डी पी अग्रवाल, जे यू पी एस सीचे तेरा वर्ष चेअरमन आणि मेंबर राहिले आहेत, ते या ॲडवायझरी कमिटीचे चेअरमन आहेत. त्यांनी या अभ्यासक्रम बदलण्यासाठी पूर्ण मार्गदर्शन केले आहे. त्यासोबतच महेश भागवत असतील, डॉक्टर सुखदेवे असतील किंवा शुभरंजन देशमुख असतील, या सर्व मंडळींनी हा अभ्यासक्रम परीक्षाभिमुख करण्यासाठी त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. त्यासोबतच जी प्राध्यापक मंडळी आहेत त्यांनी पाच ते सहा वेळा, दोन वेळा यू पी एस सीचे इंटरव्ह्यू दिले आहेत. त्यामुळे यू पी एस सीचे इंटरव्ह्यू दिलेले प्रोफेसरच एक परीक्षाभिमुख मार्गदर्शन करू शकतात आणि म्हणून आपले प्रोफेसरसुद्धा हे यू पी एस सीशी पूर्ण निगडीत आहेत. आणि अशा प्रकारे हा सर्व कोर्स हा केवळ नॉलेज इम्पार्टिंग नाही तर स्किल डेव्हलपमेंटचा सुद्धा आहे. त्यामुळे परीक्षेसाठी, यू पी एस सी परीक्षेसाठी स्किल डेव्हलपमेंट आणि नॉलेज या दोन्हीचा संगम आपण केला आहे. लायब्ररी असेल, स्पोर्ट्स असेल, या सर्व फॅसिलिटी या एकशे पंचवीस एकरच्या एम I T A D टीमध्ये आहेत. त्याचा विद्यार्थ्यांना जरूर फायदा होईल. धन्यवाद.